शेवाळवाडी ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदासाठी आज बोलावलेल्या विशेष सभेत सौ.मेघा विक्रम चिखले यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या सभेचे अध्यक्षस्थान सरपंच तथा अध्यासी अधिकारी सौ.माधुरीताई विजय शेटे यांनी भूषवले. निरीक्षणासाठी ग्रामपंचायत अधिकारी श्री.विशाल ढसाळ उपस्थित होते. या निवडीत सौ.मेघा चिखले यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने निवडणूक निर्णय अधिकारी श्री ढसाळ यांनी त्यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड जाहीर केली. निवडीनंतर सरपंच सौ.माधुरी शेटे यांनी नूतन उपसरपंचांचा सत्कार करून त्यांना यशस्वी कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समिती मंचरचे सभापती श्री निलेश स्वामी थोरात, श्री सुहास बढे, सौ सारिका थोरात आदींनीही अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. यावेळी सौ.मेघा चिखले यांनी सर्व सदस्यांच्या सहकार्यातून गावाच्या विकासासाठी काम करण्याची ग्वाही दिली. निवडीनंतर उपसरपंचांच्या समर्थकांनी ग्रामपंचायत कार्यालयात उपस्थित राहून त्यांचे अभिनंदन केले. या कार्यक्रमास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पुणे जिल्हा प्रमुख श्री सुरेश भाऊ भोर, शिवसेना युवासेना तालुका प्रमुख श्री योगेश शेठ थोरात यांच्यासह श्री विजय शेटे, श्री अमोल थोरात, शांताराम थोरात, कैलास चिखले, विकास शेटे, सौ सुवर्णा चिखले, संगीता चिखले, वैशाली चिखले आदी मान्यवर उपस्थित होते.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस.